माळशिरस तालुक्यातील अकलूज आगार या ठिकाणी अतिरिक्त 10 बसेसची आवश्यकता होती. या बसेस लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी शिवसेना उपनेते तथा सांगोला विधानसभेचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, सोलापूर जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख satish sapkal यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे आणि परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सोलापूर जिल्हा संपर्क मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्याकडे पत्रव्यवहार करत राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी, खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून अकलूज आगारामध्ये नव्यानं दाखल झालेल्या 10 बसेसचा लोकार्पण सोहळा सोलापूर जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य तथा तालुका प्रमुख satish sapkal यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळेस तालुका उपप्रमुख सुनील साठे, तानाजी भोळे, रणजित गायकवाड, नातेपुते शहर प्रमुख निखिल पलंगे, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, राहुल साठे, नागेश खंडागळे, आदित्य खंडागळे, विजय खंडागळे, सागर धोत्रे, योगेश खंडागळे, राष्ट्रीय कर्मचारी सेना विभागीय प्रतिनिधी महादेव सरवदे, त्याचबरोबर डेपो अध्यक्ष इम्रान मुलानी, चंद्रशेखर गायकवाड, भारत सुळे यांसह हमीद डोंगरे, नितीन खंडागळे तसेच शिवसैनिक आणि ST कर्मचारी आदी जण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सतीशदादा सपकाळ तालुकाध्यक्ष शिवसेना एकनाथ शिंदे तसेच त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एसटीचे पूजनसाठी नवीन जे आपल्या लालपरी आले आहेत त्या पूजनसाठी ही टीम आलेली आहे. त्यांचं अकलूज आगार सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
त्याचा पाठपुरावा आपण केला की सांगा.
आणि त्या 10 गाड्या मिळण्यासाठी आदरणीय सपकाळ साहेब आणि त्यांच्या टीमने याचा पाठपुरावा केला आहे. त्याबद्दल अकलूज आगारातील सर्व कामगारांच्या वतीने त्यांचं हार्दिक आभार मानतो.
कोण बोलताय का? कोणाला बोलायचं? आज या ठिकाणी अकलूज बस डेपो या ठिकाणी माननीय मंत्री महोदय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनातून अकलूज बस डेपोसाठी 10 बसेस देण्यात आलेल्या आहेत. या 10 बसेस मिळवण्यासाठी माळशिरस तालुक्यातील तालुका प्रमुख माननीय सतीशभाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि तालुका प्रमुखांनी या गोष्टीचा पाठपुरावा करून या 10 बसेस मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करून रात्रीचा दिवस करून या 10 बस या अकलूज आगार बस डेपोसाठी मिळवण्यात आले. धन्यवाद.